मिरज-पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीचे लाखो रुपये ओढ्याच्या पाण्यात गेल्याचं चित्र आहे. वार्ड क्रमांक तीन मधील माजी नगरसेवक व मनपा अधिकारी यांनी या स्मशानभूमीमधील विकास कामासाठी आणलेला निधी कुठे खर्च केला व कुठं मुरला हे कळायला काय मार्ग नाही. या स्मशानभूमीमध्ये सर्वत्र अंधार पसरला आहे असं चित्र दिसत आहे. मेलेल्या मड्याच्या टाळूवरचे लोणी खाणारे मनपा अधिकारी व माजी नगरसेवक आहेत तरी कुठं असं म्हणलं तर वावगं ठरू नये. मिरज-पंढरपूर रोडवरील हिंदू स्मशानभूमी ही एकच स्मशानभूमी असून छत्रपती शिवाजी महाराज चौक, ईदगामाळ आणि अर्ध्या मिरजेतील सर्व मृतदेह अंत्यविधीसाठी याच स्मशानभूमीत येत असतात. या स्मशानभूमीची अवस्था आणि सुविधा बघून त्यावर नुकत्याच करण्यात आलेला सर्व खर्च हा व्यर्थ गेलेला दिसून येत आहे. सध्याची परिस्थिती पाहता मयत झाले तर मोबाईल टॉर्च लाईटवर आणि गाड्यांच्या लाईटवर अंत्यविधी करायला लागत आहे. यापेक्षा लाजीरवाणी कोणतीही गोष्ट नाही. या ठिकाणी जो खर्च केला तो नेमका सुविधा देण्यासाठी दिला की कशासाठी केला असा प्रश्न उपस्थित होत आहे. ताबडतोब यावर आयुक्तांनी लक्ष घालावे अशी मागणी नागरिक करत आहेत. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त याकडे लक्ष देणार का असा सवालही उपस्थित होत आहे. मोठा निधी खर्च करूनही मिरज-पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीत अंधारात मोबाईल टॉर्च आणि गाड्यांच्या प्रकाशात अंत्यविधी पार पाडत आहेत. या हिंदू स्मशानभूमीमध्ये स्वच्छता नाही, स्वच्छता कर्मचारी नाहीत, पाण्याची व्यवस्था नाही, लाईट व्यवस्था नाही, बसायला बाकडी, स्मशानभूमीला तारेचे कंपाऊंड नाही, तिथं मनपा कर्मचारी उपस्थित नसतात असे अनेक प्रश्न मिरजेतील हिंदू स्मशानभूमीचे आहेत. याकडे लोकप्रतिनिधी व मनपा प्रशासन यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. या बाबीची मनपा आयुक्त यांनी गंभीर दखल घेण्याची गरज येणाऱ्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. ही लाजीरवाणी बाब म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.